श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, swami seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे प्रवचन आणि शिकवण याविषयी माहिती सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. अक्कलकोट स्वामी समर्थ हे महान महापुरुष होते. स्वामींनी आपल्या प्रवचनाद्वारे भक्तांना जीवनाचा खरा अर्थ आणि आध्यात्मिक मार्ग दाखवला. स्वामींचे वचन हे अपार भक्ती, श्रद्धा आणि जीवनाच्या सत्यावर आधारित आहे. तर मित्रांनो, स्वामींनी लोकांना त्यांच्या कर्मधर्माचा मार्ग स्पष्ट केला आणि जीवनातील आलेल्या अडचणीवर मात करण्यासाठी अध्यात्माचा आधार घेण्याचे महत्त्व समजावून सांगितले. स्वामी समर्थांचे प्रवचन साधे, सोपे आणि सर्वसामान्य भक्तांना समजणारे होते. स्वामींच्या उपदेशाचे काही महत्त्वाचे उपदेश मी सांगणार आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थांनी भक्तांना नेहमी म्हणायचे की श्रद्धा आणि सबुरी या दोन गोष्टीचे पालन करण्यास सांगितले आहे. श्रद्धा म्हणजे परमेश्वरावर आणि आपल्या कर्मावर अटळ विश्वास ठेवणे, तर सबुरी म्हणजे कोणत्याही परिस्थितीत धीर न सोडणे होय. तर मित्रांनो, गुरुमाऊली म्हणतात की प्रत्येकाने आपल्या कर्मावर विश्वास ठेवावा आणि केवळ आपल्या भाग्यावर अवलंबून न राहता कठोर परिश्रम आणि सद्गुणांनी आपले जीवन घडवावे. तर मित्रांनो, गुरुमाऊली म्हणतात की जसे कर्म तसे फळ हा त्यांनी दिलेला जीवनाचा मूलमंत्र होता. स्वामी समर्थांनी भक्तांना सांगितले की ईश्वराचे नामस्मरण करणे हेच खरे साधन आहे. कोणत्याही संकटातून मुक्त होण्यासाठी आणि जीवनात शांतता मिळवण्यासाठी सतत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ यांचे नामस्मरण करावे. तर मित्रांनो, जीवनात सत्संग म्हणजे संतांचा सहवास आणि चांगल्या विचाराची संगत ठेवली पाहिजे. अशा संगतीमुळे मन निर्मळ होते आणि चांगले विचार रुजतात. म्हणून सत्संग आणि चांगल्या संगतीचे स्वामींनी महत्त्व पटवून दिले आहे.
तर मित्रांनो, स्वामी समर्थांचे प्रवचन हे भक्तांना मनोबल वाढवणारे होते. स्वामींनी सांगितले की कोणतीही अडचण असो, माणसाने धीर सोडू नये. दृढनिश्चय आणि संयम ठेवल्यास कोणतेही संकटे दूर होते. स्वामी समर्थांचे प्रवचन हे जीवन जगण्याचा मार्ग दाखवणारे आहे. त्यांच्या उपदेशानुसार जर भक्त श्रद्धा, सबुरी, कर्म आणि भक्ती या मार्गाने चालला तर निश्चितच आध्यात्मिक आणि सांसारिक यश प्राप्त करू शकतो. स्वामी समर्थांचे नाम घेत राहिल्यास आपल्या जीवनातील प्रत्येक अडचण टळते आणि आपलं जीवन आनंदमय होतो. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.